मोठी बातमी समोर येते. मालवण शिवपुतळा उभारताना नियमावलींचं उल्लंघन झालंय का अशी शक्यता आहे. तपास या प्रकरणी सुरू आहे आणि तपासामध्ये काही महत्त्वाचे खुलासे हे समोर येऊ शकतात. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा काही भाग कोसळला, त्यानंतर या प्रकरणी नियमांचं उल्लंघन झालेलं आहे का या प्रकरणी तपास सुरू आहे आणि या तपासामध्ये काही महत्त्वाचे खुलासे हे समोर येऊ शकतात. दरम्यान केवळ 8 महिन्यामध्ये हा पुतळा कोसळला, त्यामुळं या नंतर विरोधकांनी टीका सुद्धा केलेली आहे. मात्र हा शिवपुतळा उभारताना नियमावलीचं उल्लंघन झालंय का असा सवाल उपस्थित झालाय. दरम्यान या प्रकरणी आता तपास सुरू आहे आणि या तपासामध्ये काही महत्त्वाचे खुलासे सुद्धा समोर येऊ शकतात. 8 महिन्यापूर्वी या शिवपुतळ्याचं बांधकाम झालं, उद्घाटन झालं, मात्र त्यानंतर हा पुतळा कोसळला, त्यानंतर हे सवाल उपस्थित होत आहेत.